या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राज्यमंत्रीपद. ते बघण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया. माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व मंत्रालय वैद्यकीय शिक्षण हे खाते भेटले आहे. त्यानंतर आहेत आशिष जयस्वाल यांना अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय हे खाते भेटले आहे. त्यानंतर आहेत मेघना बोर्डीकर यांना सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा हे खाते भेटले आहे. त्यानंतर आहेत इंद्रनील नाईक यांना उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन हे खाते भेटले आहे. त्यानंतर आहेत योगेश कदम यांना गृहराज्य शहर हे खाते भेटले आहे. त्यानंतर आहेत पंकज भोयर यांना गृहनिर्माण खाते भेटले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मंगल प्रताप लोढा यांना कौशल्य शिक्षण, रोजगार, उद्योग व संशोधन मंत्रीपद भेटले आहे. ते मलबार हिल विधानसभा येथून निवडून आले आहे.